8 वर्षापूर्वी राहता तालुक्यातील पिंपळस गावातील अविनाश कापसे यांनी जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे यांची साथ सोडून विखे गटात प्रवेश केल्याचा राग मनावर धरून नितीन कापसे यांनी अविनाश कापसे यांची हत्या केली असल्याचा आरोप अविनाश कापसे यांच्या परिवाराकडून करण्यात आले होते. 8 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेचा अविनाश यांचा भाऊ रवींद्र कापसे यांनी पुन्हा उलगडा केला आहे. 302 सारख्या गंभीर गुन्ह्यात जामिनावर बाहेर आल्यानंतरही अनेक गुन्हे नितीन कापसे यांच्यावर दाखल झाले असून तालुक्यातील, जिल्ह्यातील आमदार, खासदार यांच्या छत्रछायेखाली राहून पोलिसांवर दबाव टाकण्याचे काम करत आहे. नितीन कापसे आरोपी गुंड आहे, त्याला आमदार, खासदार यांनी थारा देणे कितपत योग्य आहे? कारण नितीन हे पैशाच्या जीवावर गावातील गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन गावात दहशत पसरवतो. सदर आरोपी भाजप पक्षाचा असल्याने गुंडगिरी करून पक्षाची मलिमा खराब करण्याचे काम करीत असल्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्याच पक्षातून हकालपट्टी करावी आणि आमची न्यायदेवताला आणि प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी रवींद्र कापसे यांनी बोलताना केली आहे. आता रवींद्र कापसे यांना न्याय मिळणार का याचीच प्रतीक्षेत मयत अविनाश कापसे कुटुंब आहे.
दिनांक 22/8/2016 रोजी संध्याकाळी 8:45 ते 9:30च्या दरम्यान आमचा लहान भाऊ अविनाश बाबासाहेब कापसे हा जेवण करून बाहेर गेला असताना त्याच्यावर गावातील काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांनी चाकू हल्ला केला, त्यात तो मयत झाला होता.
News17साठी अजय जाधव, पिंपळस.
त्यातील काही आरोपी कोपरगाव जेलमध्ये होते. त्यातले काही आरोपी जामिनावर बाहेर आले. एक आरोपीमध्ये होता, तो पण करोनानंतर बाहेर आला. त्याला काय अद्याप जामीन मिळालेला नाही आहे, जामीन मिळालेला नाही आहे. आणि त्यातील जो एक आरोपी नितीन गीताराम कापसे यांना काही दिवस राहता तालुका बंदी होती, पण आई आजारी असल्याचे काही कागदपत्र वगैरे करून त्यांनी तालुका बंदी उठवली. त्यानंतर ते गावात आले. गावात आल्यानंतर त्यांनी शांत न राहता गावामध्ये त्यांनी त्यांच्या काही सहकार्यांनी गावामध्ये चांगली धुडगूस घालण्याची सुरुवात केली. त्यांच्यावर 4 ते 5 गुन्हे दाखल असताना राहता पोलीस स्टेशन त्यांना पाठीशी घालत आहे. त्यांना कोणत्या राजकीय लोकांचा पाठबळ आहे ते पण काही कळत नाही का पोलिस पण त्यांना का पाठीशी घालतात, हा एक मोठा प्रश्न आहे. एवढीच आमची न्यायदेवतेला एवढी एक विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा व भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते त्यांनी या सदर आरोपीला पाठीशी घालू नये अशी आमची विनंती आहे.
ज्यावेळेस हा सर्व प्रकार घडला त्यावेळेस विखेंच्या पक्षामध्ये त्यांनी अविनाश कापसे यांनी प्रवेश केला होता. त्या घटनेवरून हे सगळं घडलं आलं होतं. मग आता तुमचं विखे घराण्याकडे नेमकं काय मागणी?
त्यांच्याकडे बी अशी मागणी, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. आरोपीला ते घेऊन फिरतात, ते एक आम्हाला एक वाईट वाटतं या गोष्टीचं.
हा, मग आपण जर बघितलं तर त्यावेळेस हे विरोधक होते एकमेकांचे, पण आज ते एकत्र सोबत असल्यामुळे कुठेतरी त्यांना पण त्यांचा पाठबळ असल्याचं या ठिकाणी बघायला मिळतं का? का त्यांच्या पाठीशी?
नाही, पाठबळ नाही म्हणता येणार. तसं एक पक्षामध्ये असल्या कारणाने हे त्यांच्याकडे जात असतात.
म्हणजे कुठेतरी हा जो सर्व प्रकार घडलेला हा दाबण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा या सगळ्या घटनेपासून दूर नेण्याचा प्रयत्न चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
तर घटना दूर जाण्याचं असंच एक तसंच वाटतं, कारण की घटनेला 8 वर्ष पूर्ण झालेली.
मग कोर्टातून काही अजून निर्णय नाही आला का तुमचा?
कोर्टात तारीख पे तारीखच चालू आहे.
मग आता काय पुन्हा एकदा काय मागणी असेल तुमची न्यायाधीशाकडे आणि विखे पाटील कुटुंबाकडे काय मागणी असेल तुमची?
त्यांच्याकडे एक एवढीच विनंती का आम्हाला एक न्याय मिळाला पाहिजे.
प्रशासन.
भरपूर दिवस झाले, आरोपी आज त्यांच्या समेत फिरत असतो.
मग नाही गावात मग जे आरोपी तुम्ही म्हणतायत की गुंड करतात, म्हणजे गावात काय ते काय करतात नेमकं ते?
आत्ता पाठीमागे त्या आरोपींनी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी एक भांडणं झाली.
हा, कोणाची भांडणं झालं ते, कोणावर ते काय झालं होतं?
पिंपळाचेच एक सरपंच पती त्यांच्यावर एक हल्ला झाला होता. ती एक केस आहे. पोलिसांनी त्याच्यावर पण काही कारवाई केली नाही.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.